नमस्कार मित्रांनो, मी आहे panishodhak prakash jogekar. YouTube चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. अ, आज मी तुम्हाला अ, शेतीबद्दल, शेतपिकांबद्दल आणि त्यांच्या औषधांबद्दल थोडक्यात माहिती सांगणार आहे. तर मित्रांनो, हे gro magic advance इंडी इंडियाग्रो कंपनीचं हे प्रोडक्ट आहे. याचा रिझल्ट खूप जबरदस्त आहे. तर सांगण्यापेक्षा म्हटलं बा आपण स्वतःच्या शेतामध्ये सुरुवातीला याला याचा वापर करावा म्हणून आमची तूर आहे, तीन मेंढं तूर आहे, त्या तुरीवर याचा आपण शिडकाव करणार आहे. आणि याचे रिझल्ट जे अफलातून आहे, याच्या नावातच मॅजिक आहे. तर खरोखर किती मॅजिक आहे, काय आहे हे आपल्याला आठ दहा दिवसानंतर, मी आता आता सध्या मारत आहे, हे पंप आहे इथे, या आठ दहा नंतर दिवसानंतर तो रिझल्ट तुम्हाला टाकण्यात येईल. आणि त्याच पद्धतीने हे एम आय स्प्रे आहे, इंडियाग्रो कंपनीचंच आहे. तर हे सगळे हर्बल आहे, म्हणजे सेंद्रिय आहे, त्याच्यामुळे हे आपण वापरावे, वापरून बघावं या या विचाराने मी हे घेतलेलं आहे. तर याचा रिझल्ट, हे औषध पूर्ण झाडाच्या पूर्ण एरियामध्ये कव्हर करते. आणि फुलावर आता तूर आहे तर फुलं गळ होऊ देणार नाही. त्याच पद्धतीने त्या फुलांचं रूपांतरण शेंगांमध्ये लवकरात लवकर करण्याचं हे काम करते. तर ही झाली माहिती याची. आणि आता मी मारल्यानंतर आठ दहा दिवसाने याचा रिझल्ट तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करेल. तर सध्या मी तुम्हाला तूर दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. सध्या अशी तूर आहे आमची. आता सध्या ही अशा पद्धतीची तूर आहे. काही फुलावर आहे, फुलोरा यायचा आहे भर भरपूर प्रमाणात. तर फुलगळ अजून फुलगळ ही थांबवते हे औषध. तर ही चांगल्या पद्धतीने जर काम करत आहे तर आपण त्याचा रिझल्ट घेणारच आहोत. आणि पुढच्या व्हिडिओमध्ये आठ दहा दिवसानंतर त्याचा रिझल्ट पण येणार आहे. तर अशाच प्रकारे भरपूर असे इंडियाग्रो कंपनीचे प्रोडक्ट आहे, तर त्यावर सुद्धा ते वापरूनच आपण त्याचा रिझल्ट घ्यावा. आणि जोपर्यंत मला जोपर्यंत <clears throat> स्वतःला आपल्याला त्याचा एक्सपिरियन्स, अनुभव येत नाही, रिझल्ट येत नाही, तोपर्यंत इतरांना पण सांगू नये असं माझं धोरण आहे. याचा रिझल्ट जर चांगला आला, मी इतरांना, काही लोक बघतील, व्हिडिओ बी टाकण्याचा मी प्रयत्न करेल. तर ही कंपनी जबरदस्त आहे मित्रांनो. याची माहिती भरपूर दिवसापासून मला होती, पण मी याचा वापर केला नव्हता. आता याचा वापर करत आहे आणि त्याच्यानंतर रिझल्ट जर आला तर तुम्ही पण याचा वापर करा. धन्यवाद.